माऊली, अरे केव्हाच सायकल खेळतोय, आंघोळ नाही करायची का तुला?
हा हा करायची आहे.
आंघोळ नाही करायची? मग कधी?
मम्मीला बोलून आंघोळ करायला.
मम्मीला बोलू?
हा.
शीतल,
काय हो?
त्याचं पाणी तापलंय का?
पाणी कधीच तापले तो खेळू राहिल्या उन्हात तानात, ऐका ना.
लवकर आण बादली बाहेर, त्याला बाहेरच आंघोळ घालू.
बर.
माऊली, बाहेर करायची का आंघोळ बाहेर?
हा हा
ती सायकल दे बरं ठेवून आता.
चला मग.
पाणी कधीच कडक कडक तापले बाई, पोरांनी ते खेळायचं उन्हात तानात. बाथरूम मध्ये कर म्हणले तर ऐकत नाही.
पप्पा, मी स्टूल घेतो बरं का आंघोळीला.
हा घे, शॅम्पू पण घे. हा,
शॅम्पू.
चल माऊली बस. गार देऊ का?
हा दे ना.
थांब, तिला मोटर चालू आहे, मी आणते गार पाणी.
हा, थंड पाणी आणलं, बास आहे.
बस टपात बसायचंय का?
टपात वत ना मग, टपात पाणी.
हा
मग गेले, मग मग गेलं इकडे राहू दे बस तू. वत वत ना. हा, थंड आहे.
कर आता आंघोळ. मी घालू का?
हा हा घाल.
मी घालू? दे इकडे शॅम्पू. अरे उन्हात आणायची घरात करायची माऊली आंघोळ. किती ऊन लागत, पहिल्यांदा बाथरूम मध्ये केली असती.
थंडी वाटू राहिली पटकन ना.
हा शी.
उघडू का? उघडू का?
हा डोळे उघड ना. झाली आता आंघोळ माऊली. देऊ ओतून आता.
हा, सगळं पाणी माझ्या अंगावर ओतून द्या.
उन्हाचा चटका लागला ना, सगळं टाकी ते.
ए, सगळं पाणी सगळं पाणी ओतून द्या माझ्याकडं.
अरे वा, झाली आंघोळ.
हा,
थांब येस थांब, मी तुला घ्यायला येते.
याला वाटत लय थंडी वाजते.
हा थंडी वाजली ना, तुला म्हणले होते ना का दादा तुला थंडी वाजल, घरात कर आंघोळ, पण ऐकल तेव्हा ना.
हा पप्पा, बाहेर आंघोळ केली, लय भारी वाटलं.
बाहेर आंघोळ केली भारी वाटलं.
हा
मग रोज करीत जाय बाहेर.
आता मी काय म्हणते ऐक ना, आता मी तुझा मेकअप करून देते नीट.
हा हा
पप्पा तू आहे ना पटकन जाऊन ना आपल्याला एक थंडीची बाटली आणा आणि एक दूध पिशवी आणा.
हा
आता यावर किती हिरो दिसतोय आणि फ्रेश वाटतं ना आता आंघोळ केली तर.
हा.
तुला नुसतं खेळायला लागत, आंघोळ करायची मस्त. आता आहे ना टिक्का आणते तुला, इथं बस.
मला गावात गेला आईस्क्रीम घ्या बरं का.
बरं बरं,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला आता गावात जायचं आपल्याला.